दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील मुक्तिधाम शेजारील सोमानी गार्डनचे लोकार्पण भाजपच्या ज्येष्ठ सदस्या शकुंतला करावा व आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्यानात सेल्फी पॉईंट व विविध प्राणी आणि संगीतांच्या तालावर उडणाऱ्या कारंजा व त्यामधून उडणारे विविध रंगाचे फवारे आणि आकर्षक रोषणाई करण्यात आले आहे. त्यामुळे उद्यानाचे रूप पालटले आहे. ऐन सुट्टीत बाळगोपाळांना व वयोवृद्धांना मुक्तिधाम दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी ही मोठी सोय होणार आहे. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून या उद्यानाचे नूतनीकरण करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नूतनीकरणाच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित असलेल्या ज्यांच्या कुटुंबाने Nashik रोडच्या भारतीय जनता पक्ष वाढीसाठी खूप मेहनत घेतली, अतिशय मोठे योगदान दिलं, अशा आमच्या करवा काकू, आपले अशोक शेठ तापडिया, नगरसेविका आमच्या खोलेताई, मेहरोलियाताई, मीराताई हांडगे, आमचे बंधू विशालांना संगमनेरे, अंबादासजी पगारे, पालवेताई, मंगेशजी मोरे, रामभाऊ कदम, आपले युनुसभाई, उपस्थित रामभाऊ आढावसाहेब, मंडलिकजी, उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर मी मगाशी आलो आणि काकूंना भेटलो तर काकूंनी मला सुरुवातीला ओळखलंच नाही, कारण निवडणुकीनंतर मी आज 6 महिन्यांनी घराबाहेर पडतोय. राजाभाऊंनी सांगितलं माझ्यावर संकट आलं. राजाभाऊ संकट वगैरे नाही, स्पष्ट बोला, मी वकील माणूस आहे. कॅन्सर झाला होता निवडणुकीच्या आधी आणि कॅन्सर घेऊन निवडणूक पण लढलो, 90,000ने जिंकलो आणि परत तुमच्या समोर आता उभा आहे.
यावेळी भाजपचे Nashik रोड मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, माजी नगरसेवक RD Dhongade, माजी नगरसेविका कोमल मेहरोलिया, विशाल संगमनेरे, माजी नगरसेविका मीरा हांडगे, अंबादास पगारे, माजी नगरसेविका ज्योती खोले, अशोक तापडिया, संतोष क्षीरसागर, शंकर मंडलिक, शिवनारायण सोमाणी अण्णा आढाव, मंगेश मोरे, मयूर करवा, किरण देशमुख, शरद जगताप, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके आदींसह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश आढाव यांनी केले. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.